नक्कीच कामं होतात. दादा तीन टर्म खासदार होते आणि दादांचा लांडेवाडीला दर अ, हप्त्याला रविवारी तिथं जनता दरबार होतो. जनता दरबार होत असताना अनेक लोकांचे त्या ठिकाणी कामं केलेली आहेत दादांनी. आणि दादा हे जनतेतल्या मनातले खासदार आहेत आणि दादांनी प्रत्येक कार्यकर्त्याला तिथं नाश्ता, चहा याची सोय त्यावेळेस करत असतात नेहमी. आणि दादा अतिशय सर्वांना अ, ज- बरोबर घेऊन ते काम मार्गी लावत असतात प्रत्येकाचं.
तर आज आपण शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या प्रचारासाठी आम्ही कंटिन्यू फिरतोय आणि आम्हाला समाजामधून असं कळतंय की प्रत्येकाच्या मनामधला जो खासदार आहे तो शिवाजीदादा आढळराव पाटीलच आहे. जे अमोल कोल्हेंनी अं, म्हणजे आता गाव गायब खासदारच ते म्हणतात सगळ्यांना, कारण त्यांनी काहीच काम केलं नाही स्पष्टपणे आहे. आणि आता मध्यंतरी ते तीनशे सत्तरचा त्यांनी विषय काढला की बाबा तीनशे सत्तरनी काय कांद्याचा भाव वाढणार आहे का, तर हे मला नेहमी सांगूच वाटतं की बाबा तीनशे सत्तरनी जरी कांद्याचा भाव वाढला नसेल पण आपल्या काश्मीरचा मा जो विषय तो पूर्णपणे मार्गी लागलेला आहे. त्याच्यामुळं आपलं मत आढळराव पाटलांना प्रत्येकजण देतोय आणि प्रत्येकाला विश्वास आहे की परत एकदा चारशे पार भा- भारतीय जनता पार्टीचं होणार आहे आणि त्याच्यामध्ये आढळराव पाटील शंभर टक्के खासदार होणार आहेत.